महाराष्ट्रामध्ये बत्तीस टक्के आरक्षण आहे आणि बत्तीस टक्के कसं आरक्षण आहे? जर त्यांची संख्या शंभर टक्के असेल तर पन्नास टक्के आरक्षण, मग बत्तीस टक्के पन्नास टक्क्यामध्ये येतं. बत्तीस गुणिले दोन किती संख्या असायला पाहिजे? चौसष्ट टक्के, बरोबर आहे. मग एस सी आणि एस टी त्यात मिश्रा किती होतात? चौऱ्याऐंशी टक्के, बरोबर आहे. आता मराठा बाजूला करू आपण, पण शासनाचीच आकडेवारी सांगतो, मराठा आपण बाजूला काढला, पण शासनानं गेल्या दोन दोन तीन वर्षामध्ये सुप्रीम कोर्टात काही रिट पिटिशन दाखल झाल्या जातीच्या, त्या रिट पिटिशनला शासनाला पार्टी केलं आणि शासनानं त्यांचं ॲफिडेविट दाखल केलं. त्या सतरा टक्के मुस्लिम समाज सांगितलेला आहे. सतरा टक्क्यात तुम्ही म्हणताल त्या ते मुस्लिम मध्ये काही ओबीसी आहेत, मान्य आहे. अडतीस जाती हा मुस्लिमाच्या ओबीसी आहे, मुल्ला आहे, मौलवी आहे, काजी आहे, तांबोळी आहे, शिकलगर आहे, अशा अडतीस जाती मुस्लिमाच्या आहेत. त्यातचे चार टक्के कमी करू आपण. सतरा मधून चार गेले खाली किती राहते? तेरा टक्के. पहिले चौऱ्याऐंशी आणि तेरा किती झाले? त्या चौसष्ट टक्क्यामध्ये मित्रांनो मराठा आहे. ते कुठल्याही राजकारत्याला ओपन होऊ द्यायचं नाही. ही आकडेवारी कधी संसदेत सांगायची नाही, माझ्या समाजाला आरक्षण मागायचं नाही. खरी हरामखोरी या ठिकाणी आहे. त्यासाठी ही हरामखोरी उघडी पाडण्यासाठी आम्ही अहोरात्र घंटा वाजवतोय, आपल्याला जागा करण्याचं काम करतोय. कारण उर्वरित महाराष्ट्राला आरक्षण आहे, फक्त मराठवाड्याला आरक्षण नाही. त्याचं कारण आहे मराठा निजामाच्या ताब्यात होता आणि बिनशर्त मराठवाडा भारतामध्ये आला, महाराष्ट्रामध्ये आला, कुठली आट न ठेवता. पंजाबराव देशमुख लढले, महाराष्ट्र मराठवाड्याला ऐकलं नाही, मराठवाड्यातल्या नेत्याने ऐकलं नाही. अण्णासाहेब पाटील लढले, अण्णासाहेब पाटलाचं ऐकलं नाही, कुठल्याही राजकर्त्याने त्यांना साथ दिली नाही. त्याच्यानंतर स्वर्गीय अण्णा जावळे पाटील लढले, त्यांचंही ऐकलं नाही. त्याच्यानंतर माननीय पुरुषोत्तम केळेकरांनी एकोणीशे नव्वद ला या मराठा समाजाला पन्नास टक्के आणि ओबीसी मध्ये आरक्षण मागितलं, कारण मराठा ओबीसीचा आहे. कारण आमचा बाप सांगतोय, जगद्गुरु तुकाराम महाराज बरेच जण भक्त असतील, तुकाराम महाराज म्हणले बरे झाले आम्ही कुणबी झालो, नाही तर दंगेच असतो गेलो. कारण चारशे वर्षापूर्वी आमचा बाप सांगून गेला आम्हाला तुम्ही कुणबी आहे. त्यामुळे आम्ही आरक्षणाचा घंटा पेटवतोय. म्हणून या प्रकारे जर राजकारत्यांना आरक्षण मागितलं तर आपण त्यांच्या पाठीमागे बिनधास्त राहू. कारण बराच वेळ झालेला आहे. आरक्षणाची भूमिका सांगितली, येणाऱ्या दसरा मेळाव्याची भूमिका सांगण्यासाठी मी माननीय मनोज जाधव यांना विनंती करतो.
दसरा मेळावा होणार आहे, त्याचं निमंत्रण देण्यासाठी खास आलेलो. परवा दिवशी म्हणजे चार तारखेला आपल्या टीम धाराशिवला दादांनी मिटिंगसाठी बोलवलं. दादाचं खूप प्रेम आपल्या धाराशिव जिल्ह्यावर आहे, त्यामुळे आपल्या दादा आपलं प्रेम धाराशिव दादावर किती आहे हे दाखवायची आज वेळ आली.
जे ज्या ज्या वेळेस दादाचे उपोषण होते त्या त्यावेळेस आपण दादाला साथ देतोय. दादा प्रत्येक उपोषणाच्या प्रत्येक ह्याची आपली माहिती घेते. टीम धाराशिवकर त्यांचं इतक्या अपेक्षा आहे, त्यामुळं आम्ही प्रत्येक अहोरात्र करून प्रत्येक गावात जातोय, प्रत्येकाला सांगतोय. आणि आता इथून पुढे आम्ही तुम्हाला जबाबदारी देतोय. तुम्ही आता एकट्या गावाचं नाही, बाजूच्या चार पाच गावाची जिम्मेदारी घ्यायची आहे. प्रत्येकानं जाऊन प्रत्येकानं प्रत्येक गावात जायचं, प्रत्येकाची जनजागृती करून बारा तारखेला आपल्याला जायचंय. प्रत्येक घरातनं कमीत कमी एक तरी मावळा आपल्या बरोबर निघाला पाहिजे, अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. निघताना आपल्या गाडीत गाडी घ्यायची आहे. ज्यांच्याकडे गाडी असेल त्यांनी गाडीत निघा, ज्यांच्याकडे मोटरसायकल असेल मोटरसायकलवर निघा निघा आणि बरोबर प्रत्येकानं काय करा, दोन चार भाकरी आगाऊ घ्या. खूप संख्या जम जमणार आहे तिथं आपल्याला आपल्या बांधवाला काय अडचण होऊ नये, त्यामुळे आपल्या बरोबर शिल्लक असू द्या भाकऱ्या. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या गाडीत बरोबर घ्यायचं आहे, प्रत्येकाने माणसं काढायचे बरोबर. आणि दुसरा विषय, सोशल मीडिया आपल्याला खूप जागवायचा आहे. प्रत्येकानं सोशल मीडियावर रात्री तीन तीन वाजेपर्यंत तुम्ही जागा असता, काय करता तीन तीन वाजेपर्यंत काय बघता तुम्ही? तोपर्यंत एखादी पोस्ट टाका ना, दादाची पोस्ट टाका, आरक्षणाची पोस्ट टाका. त्यामुळं प्रत्येकाने सोशल मीडिया खूप मनानं खूप आपल्या प्रत्येकाला दाखवायचं आहे की ताकद काय आपली. त्यामुळं सर्वांना विनंती आहे की प्रत्येकानं आपलं हे दसरा मेळावा हा घरचा दसरा मेळावा असं काम करून जास्तीत जास्त संख्येनं आपल्याला नारायणगडावर जायचंय आणि दादाला आपलं प्रेम दाखवून द्यायचं धाराशिवकरांचं. दादांचा धाराशिवकरावर खूप विश्वास आहे, त्यामुळे आम्ही त्याच विश्वासानं दादांना शब्द दिला की तुमच्या वतीनं की आम्ही खूप ताकदीनं धाराशिव जिल्हा नारायणगडावर दिसेल. असं एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथमतः भारत मातेला वंदन करतो. आपणा सर्वांना मानाचा जय शिवराय. आज या ठिकाणी आपण जमण्याचं कारण म्हणजे बारा तारखेला नारायणगडावर जो मेळावा आयोजित केलेला आहे, दसरा मेळावा, त्या दसरा मेळाव्याच्या अनुषंगानं आज या ठिकाणी आपली गाव बैठक आहे. खरं तर मित्रांनो, या ठिकाणी हा मेळावा साधा सुद्धा मेळावा नाही, हा त्या ठिकाणचा मेळावा आजपर्यंत परंपरेने चालत आलेला मेळावा आहे. हा पहिल्यांदाच त्या ठिकाणी मेळावा होता असं काही नाही, पण त्या मेळाव्याचं नेतृत्व संघर्ष योद्धा मराठा हृदय सम्राट सन्मान्य श्री मनोजदादा करतायत. त्याच्यामुळे आपला सर्वांवर मराठा बांधवावर खूप मोठी जिम्मेदारी आहे की आपला नेता ज्या ठिकाणी उभा राहतोय ते नेतृत्व त्या नारायणगडावर उघडं पडलं नाही पाहिजे, ही जिम्मेदारी आपल्या सर्वांवर येऊन ठेपलेली आहे. ज्या पद्धतीने आपण आपल्या एखाद्या नेत्याची सभा असते आणि आपण काळजी घेतो की सभेत गर्दी कशी जास्त होईल, त्या ठिकाणी जेवढी जास्त गर्दी असेल तेवढं त्या नेत्याचं वजन वाढलं जातं, असा आपला आतापर्यंतचा समज आहे. आणि आपण अशीच गर्दी इतर या पूर्वी आपण दसरा मेळाव्याला पण केलेले आहे. मग काही जणांनी मुंबईत केली असेल, काही जणांनी बीडमध्ये दसरा मेळावा होता त्या मेळाव्याला केली असेल, पण जगाच्या इतिहासात पहिल्यांदाच असा मेळावा होत आहे की मराठ्यांनी मराठ्यासाठी तयार केलेला हा मेळावा आहे. या मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे आपण आजपर्यंत दुसऱ्यासाठी मेळावे घेतले, पण हा पहिल्यांदाच मेळावा असा होतोय की मराठ्याची ताकद दाखवून देण्यासाठी हा मेळावा होतोय आणि त्याचं नेतृत्व जगजगताप या ठिकाणी होणार असलेले माझे मनोजदादा करतायत. त्याच्यामुळे सगळ्यांनी जिम्मेदारी या ठिकाणी निभवायची आहे. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज एखादा किल्ला लढण्यासाठी आपल्या सर्व सरला जात नव्हता, त्याच पद्धतीनं हा नारायणगड किल्ला सुद्धा आपल्याला जिंकायचा आहे. या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगावंसं वाटतंय की मनोजदादा या आरक्षणाच्या लढाईत सुरुवातीला ज्यावेळेस एकटे निघाले होते त्यावेळेस अकेला ही चला था अपनी मंजिल की तरफ, लोग आते गए और कारवां बढ़ता गया, लोग आते गए और कारवां बढ़ता गया. त्याच पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी स्वच्छ प्रतिमा ठेवत कुठलाही आपण या ठिकाणी ज्या पद्धतीने एकत्र आलो त्याच्यापेक्षा जास्तीच्या पटीने एकत्र यायचंय. त्याच्या पाठीमागं कारण आहे मराठ्यांचा ज्या ज्या वेळेस इतिहास रचला गेला त्या त्यावेळेस आपण वाढीव संख्येत आलोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्यांनी ज्यावेळेस रायरेश्वरावर शपथ घेतली होती त्यावेळेस त्यांच्यासोबत मुठभर मावळे होते, त्यानंतर काही शेकडोत गेले, ते हजारात गेले. आपल्याला असं म्हणलं जातंय मित्रांनो, मराठे कधी एकत्र येत नाही, त्यांच्यात एकी होत नाही. पण आपण ज्या ज्या वेळेस एकत्र येतो ना त्या त्या वेळेस इतिहास घडवतो. छत्रपती संभाजी महाराज नगर येथून म्हणजे औरंगाबाद येथून त्यावेळेस सुरुवातीचा मोर्चा दीड लाख लोकसंख्येचा होता आणि तोच मुंबईत अठ्ठावन्नावा मोर्चा निघाला त्यावेळेस पस्तीस लाखाचा आकडा झाला. आणि त्याच पद्धतीने आपण परत पुन्हा एकदा अंतरवाली सराटीमध्ये एकत्र आलो. त्या जायचं का? जर आपण या ठिकाणी दहा वीस लाख पन्नास लाखात एकत्र आलो तर दोन दिवसानंतर आचारसंहिता लागणार आहे. आणि हरामखोर पुढाऱ्यांना जर कुठली भाषा समजत असेल तर ती म्हणजे फक्त मतदानाची समजते. त्यांना मतदानाची या ठिकाणी भाषा समजत असताना आपण दहा वीस लाखात एकत्र आलो तर आपल्याला आरक्षण मिळणार नाही. त्याच्यासाठी आपण आपलंच रेकॉर्ड पुन्हा एकदा जे छत्रपतींनी शिवाजी महाराजांनी सुरू केलेलं होतं, शेकडोतून हजारात, हजारातून आपण लाखात नेलंय आणि मनोजदादाच्या नेतृत्वाखाली आपण ते कोटीत घेऊन गेलोय. तेच पुन्हा एकदा आपल्याला आपलंच रेकॉर्ड इतिहासात एखाद्या चित्रपटाला शोभेल असं नाही तर कुठल्या राज्याच्या मुख्यमंत्री सोडा, पण या देशाच्या पंतप्रधानाला शोभणार नाही अशी घटना त्या ठिकाणी पूर्णपणे ताकदीनं घडणार आहे. माझ्या मनोजदादाची एंट्री हेलिकॉप्टर मधून होणार आहे. इतिहासात पहिल्यांदाच असं घडतंय की एका शेतकऱ्याच्या पोराला शेतकऱ्याच्याच पोरांनी वर्गणी करावी आणि तू हेलिकॉप्टर मधून उतर अशी ताकद निर्माण करून या आष्टी तालुक्याला दिले आणि हेलिकॉप्टरचा खर्च त्या ठिकाणी सोयाबीन काढणाऱ्या प्रत्येक गोर मंदिरात न जाता ती आजी इळा हातात घेऊन, खुरपा हातात घेऊन त्या गडावर स्वच्छता करायला जात असेल तर मग आपण तर या ठिकाणी महाराष्ट्रातले मराठे त्यांच्या पूर्णपणे ताकदीनं या ठिकाणी आपण रिकाम्या हाताने जायला काय अडचण आहे? मला वाटतं अजिबातच अडचण नाही. त्याच्यामुळं प्रत्येकानं भया थोडं शांत बस की, सुरुवातीपासून बघतोय मी, आम्ही बी तुझ्याच वयातून आलो. आमची आता काही एवढं ही करून आम्हाला निवडणूक लागणार नाही किंवा आम्हाला निवडणूक लढवायची बी नाही किंवा त्याच्यासाठी दुसरं अजून एक आम्हाला नोकरी बी लागणार नाही का सर्टिफिकेट मिळाली तर तुमच्यासाठीच चाललंय. थोडं शांत बसा, थोडं शांत बसा, तुमच्यासाठी नाही आमच्यासाठी नाही. त्याच पद्धतीनं आपण येणाऱ्या काळामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं आजपासून या ठिकाणी मला सांगावंसं वाटतंय, माझ्या आता एका बांधवांना सांगितलं आपण कुठं कमी पडतोय, दीड जीबी आणि अख्खा गाव बीजी, पहाटे तीन वाजता काय करताय कुणालाच माहिती नाही. त्या पद्धतीनं आज या ठिकाणी पन्नास जरी मावळे धरले तर आपण तुमच्या या डोहाळ्याची सभा अडीच लाखापर्यंत घेऊन जाऊ शकतोय. वाटतंय का तुम्हाला हे खरं? तुमचं प्रत्येकाचं मोबाईलचं फेसबुक पेज असेल ते फक्त या ठिकाणी आपण ऑनलाईन करावं, फेसबुक लाईव्ह करावं. एका एका व्यक्तीला पाच पाच हजार फ्रेंड आहेत, पन्नास गुणिले पाच हजार सांगते. कुठल्याही एका व्हॉट्सअप ग्रुपवर एक पोस्ट टाका, अडतीस मिनिटात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाते. एवढी ताकद या सोशल मीडियामध्ये. ती सोशल मीडिया ऍक्टिव्ह करा. आपल्यापाशी या ठिकाणी निवडणुकीला जर सामोरं जायचं म्हणलं तर लाखो रुपये नाही, या पुढाऱ्यासारखे करोडो रुपये नाही. त्याच्यामुळे आपण प्रत्येकानं सकाळी उठल्यानंतर एक पोस्ट, दुपारी जेवण करायला हरामखोर सरकार आणि त्याच्याबरोबर हरामखोर विरोधक सुद्धा कुठंतरी गुडघे टेकतील, शरण येतील. ज्या पद्धतीनं मित्रांनो आपल्या शिवाजी महाराजांच्या गडाला वेढा दिल्यावर वेढा ढिला पडतोय याची वाट छत्रपती बघत होते, त्याच पद्धतीनं हे सरकार आणि हे विरोधक मराठ्यांचा वेळ त्याचा अजिबात करायचा नाही. परवा माझ्या मनोजदादांना सांगितलं होतं की फक्त पाडा पाडा म्हणल्यानंतर आपण सत्ताधाऱ्याचा सुपडा साफ केला. त्यांनी सांगितलं होतं का कुणाला पाडा? अजिबात नाही. पण आपल्याला निशाणा कळला. पण पाठीमागच्या सभेत माझ्या मनोजदादांना सांगितलं यावेळेस थोडकं सैन्य आपल्या हातात होतं, त्याच्यामुळे आपण उभा नांगर हाणला आणि सत्ताधाऱ्याला नामोहरम केलं. आता सैन्य वाढलंय, आता आडवा बी नांगर हाणावा लागेल, म्हणजे विरोधकाला सुद्धा सफाई करावं लागेल. त्याच्यासाठी जर गरज पडली तर मी माझे आमदार या ठिकाणी उमेदवार या ठिकाणी उभा करेन. त्याच्यामध्ये असं आपण ठरवायचंय की आपल्या तालुक्यातून सगळ्यात दलिंदर कारक कोण आहे त्यालाच उमेदवारी द्यायची. लागायचं, परत डिल्ल पडायचं, उपोषण लागायचं, आंदोलन व्हायचं, डिल्ल पडायचं. पण नेमकं आम्हालाच काय वाटायचं खेड्यातल्या पोरावली की आपण गाफील राहिलोय का काय? पण माझ्या मनोज दादांनी सांगितलं आम्ही गाफील नाही. ज्या पद्धतीने निवडणुकीला सामोरं जात असताना भूतावर यंत्रणा लागती त्याच पद्धतीनं आज आपल्या या ठिकाणी पन्नास मोरे उभा आहेत, पन्नास जण त्यांना घेऊन यायचं म्हणलं तर सत्ताधाऱ्याला आणि विरोधकाला कमीत कमी हे ठरविण्याची वेळ आपली आलेली आहे. त्याच्यामुळे ही बारा तारीख आणि बारा वाजायचा मेळावा आहे, हे शुभ संकेत आहेत. एक समजून घ्या की आपण या ठिकाणी कुठल्या दृष्टीने चाललोय. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज आमुशाला निवडणुकी त्यांचे जे मेळावे होते ते काढायचे आणि गड जिंकायचे, त्याच पद्धतीनं हा बारा तारखेचा शेवटचा मराठ्यांचा नारायणगड जिंकायचा आहे. ते नारायणगडावर या ठिकाणी या सरकारचं बारा वाजविण्यासाठी, विरोधकाचं बारा वाजविण्यासाठी आपण या ठिकाणी ही भूमिका स्पष्ट करावी म्हणून शेवटचा मेळावा आहे. त्याच्यानंतर आचारसंहिता असेल, कुठला मेळावा घेता येणार नाही. त्याच्यामुळे प्रत्येकानं काळजी घ्या. मी जातोय पण माझ्या बरोबर माझा शेजारी गेला पाहिजे, माझे भावकीतले गेले पाहिजेत, माझे पूर्ण गाव गेलं पाहिजे, माझ्या घरातला एक एक माणूस गेला पाहिजे. आणि या ठिकाणचा माझ्या मनोजदादांनी जो मेळावा आयोजित प्रत्येक शांतता रॅलीचं या ठिकाणी जगातले जे इंग्रजी पेपर आहेत ना, बीबीसी असेल हे असेल, त्या प्रत्येक पेपरनं मनोज जरांगे पाटलांची बातमी लावली. त्याच्यामुळे ते सगळे लोक कव्हरेज करण्यासाठी चार दिवस अगोदर या अंतरवाली सराटी प्रमाणात या नगद नारायणगडावर यायला लागले. त्याच्यामुळे प्रत्येकाची जिम्मेदारी या ठिकाणी वाढती. फक्त मनोज दादाचाच मेळावा नाही, काही मोजक्याच मावळ्या लोकांचा नाही, तर आपले जे गद्दार सोडून जे गरजवंत गरीब या ठिकाणी जातीवंत मराठे आहेत, ज्यांच्या रक्तामध्ये मराठा आहे, ज्यांच्या हाडामध्ये मराठा आहे, त्यांचा आहे मित्रांनो. हे रक्ताचं आणि हाडाचं मराठे पण काढण्याचं कारण सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटील नेहमी म्हणायचे, मला छगन भुजबळ ते त्यांच्या जातीची बाजू घेतात, मला कधीच वाईट वाटलं नाही. मला गोपीनाथ मुंडे साहेब त्यांच्या जातीची बाजू घेतात, कधीच वाईट की माझे मराठा आमदार, माझे मराठा खासदार माझ्या समाजाची बाजू का घेत नाहीत? तर त्यांच्या रक्तामध्ये फॉल्ट आहे, त्यांच्या डीएनए मध्ये फॉल्ट आहे. ते रक्त तपासायचं आहे मित्रांनो. आणि ते रक्त तपासण्यासाठी आमच्यासारखी काही वेडी माणसं या जिल्ह्यात जेवढे आमदार आहेत आणि एक खासदार आहेत त्यांच्या परवा दिवशी आम्ही दारात गेलो. ज्या पद्धतीने तुम्ही आमच्या धनगर बांधवाला पत्र दिलंय एस टी मधून आरक्षण देण्यासाठी, त्याच पद्धतीनं एखादं पत्र तुम्ही मराठा समाजाला द्या. मराठाच कुणबी आहे आणि त्याला पन्नास टक्क्याच्या आतील घटनेत संविधानिक मार्गाने परमपूजनीय बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला आरक्षण देऊ केलं होतं, पंजाबराव देशमुखांनी जे आरक्षण देऊ केलं होतं, ते आरक्षण देण्यासाठी आम्ही प्रत्यक्ष त्यांच्या दारात गेलो. त्यावेळेस त्यांनी एकाही हरामखोराला आमदारांना खासदारांना आम्हाला आम्ही उघडे होत नव्हतो, तर नीतिमत्तेनं ते उघडे होत होते, ते नागले होत होते. आणि त्याचाच हिशोब आपण सर्वांनी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये हे आमदार असतील, खासदार असतील, सगळ्याच पक्षाचे उमेदवार असतील, यांना विचारावा तर तुमच्या पिढीला न्याय मिळेल, अन्यथा परत पुन्हा तुम्हाला एकदा गुलामगिरी केल्याशिवाय हे हरामखोर पुढारी शांत बसणार नाही. आणि त्याच दृष्टिकोनातून यांची पावलं आहेत. सत्ताधारी असतील, विरोधक असतील, एकाने सुद्धा आपली उघड भूमिका घेतली नाही. त्याच्यामुळं आपण पण या ठिकाणी उघड उघड भूमिका घ्यायची. मी लढतोय माझ्या जातीसाठी, तू लढतोस तुझ्या लेकराबाळासाठी, मी लढणार इथून पुढल्या काळात माझ्या स्वतःच्या मुलाबाळासाठी. का वाटत नसेल एखाद्या माझ्या म्हातारीला, आजीला माझा नातू लाल दिव्याच्या गाडीतून यावा, भर चौकातून त्यानं मला फिरवावं. मी बी इस्त्रीची साडी डेप्युटी कलेक्टर म्हणून रिटायर झाले, माझा कोतवाल म्हणून लागलेला मराठा बांधव, पोलीस म्हणून मराठा लागलेला बांधव या ठिकाणी तलाठी म्हणून लागलेला असेल तर त्या ठिकाणी तलाठीच म्हणून रिटायर होतो. तो कधीच नाईब तहसीलदार होत नाही, तहसीलदार होत नाही, एस डी एम होत नाही, एस डी ओ होत नाही. त्याच्यामुळं हे आरक्षण हे पदरात टाकण्यासाठी या सरकारच्या छाताडावर बसलो आपण. सरकारच्याच नाही पण आता विरोधकाची सुद्धा बारी आली आहे. काय झालं पाठीमागे लोकसभेत आपण ज्यांना तीन तीन लाखापेक्षा जास्त मतांना निवडून दिलं त्यांनी तर कुठं आपली बाजू घेतली, ते सुद्धा गद्दार झाले. मग एकाच आपल्या याच जिल्ह्याचे खासदार नाही, कुठल्याच खासदारांना आजपर्यंत उघड भूमिका घेतली नाही की मला मनोज जरांगे पाटलाच्या मतदानाचा परिणाम झाला आणि त्यांच्या या ठिकाणच्या विचाराच्या परिणामामुळे मी लाखोच्या संख्येने निवडून आलो आणि आता मी निवडून येऊ शकत नव्हतो, अशी एकाने बी आपली भूमिका सांगितली नाही. मराठा आरक्षणाला स्पष्ट लाडका नाही, आमचं पोरगा आमच्यासाठी लाडका आहे, त्याचं भविष्य आमच्यासाठी लाडका आहे. ते जर शिकलं तर बाबा तुझ्या दीड हजाराची कुठं उदबत्ती मिरवतो, दीड लाख पगार आहे प्राध्यापकाला. जाऊन बघा एखाद्या सिनियर कॉलेजच्या प्राध्यापकाला विचारा, अडीच लाखापेक्षा जास्त पगार आहे. तुझी दीड हजाराची उदबत्ती कुठं घेऊन आलास तू? ती तुझ्याच घरात ठेव, आम्हाला अजिबात नग. आमच्या लेकरा बाळाच्या भविष्यासाठी, आम्हाला शिक्षणासाठी, आम्हाला नोकरीसाठी लागणार आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे. त्याच्यासाठी हा दसरा मेळावा आहे. दसरा मेळावा म्हणजे फक्त मराठ्यांचा या ठिकाणी शक्ती प्रदर्शन नाही, तर येणाऱ्या पिढ्यान पिढ्याचा इतिहास असणार आहे. ज्या पद्धतीनं गावगावचे स्वातंत्र्य सैनिक असतील, त्यांचे नातू परतुंड असतील, ते सांगतात की ज्यावेळेस या मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळत होतं त्यावेळेस माझा आजोबा लढत होता. त्याचं साक्षीदार आज या ठिकाणी प्रत्येक गावात त्यांचं स्मारक लावलंय, त्याचं साक्षीदार आज या ठिकाणी ते लोकांचे नातेवाईक सांगत असतील अभिमानानं ऊर बडवून की आम्ही त्यांचे वारस आहोत. त्याच पद्धतीनं ज्यावेळेस या मराठा आरक्षणाची लढाई लढलेल्याचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस प्रत्येकाला सांगता आलं पाहिजे की माझा बाप या लढाईत लढला होता, माझा चुलता लढला होता, माझा आजा या ठिकाणी मनोज जरांगे पाटलाच्या प्रत्येक आंदोलनात सहभागी झाला होता. या ठिकाणी एवढंच सांगायचंय मित्रांनो तुम्हाला की साध्या सुध्या पद्धतीनं आपल्याला आरक्षण हे सरकारच काय विरोधक बी द्यायच्या मानसिकतेत नाही. त्याच्यामुळं आपण आत्ताच या क्षणाला ज्या पद्धतीने ह्या दसरा मेळावा होणार आहे बारा तारखेला, एकतर यांचे बारा वाजतील किंवा आपले बारा वाजतील, हे याच पद्धतीने सांगण्यासाठी हा मेळावा आहे. त्याच्यामुळे प्रत्येक या ठिकाणी महाराष्ट्रातल्याच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरचा सुद्धा मराठा समाज एकत्र येत आहे. काल परवा दिवशी कुठल्या तरी एका फेसबुकला दिसलं, दिल्लीवरच्या एका मराठा बांधवाची कमेंट होती, महाराष्ट्रातल्या बांधवांनो ढिल्ल पडू नका, मी सुद्धा दिल्लीवरून येत आहे, तुम्ही सुद्धा या. जर दिल्लीवरून मराठा बांधव येत असतील, बाहेरच्या देशातून मराठा बांधव येत असतील, तर आपण याच राज्यात राहतोय ज्या राज्यामध्ये काल परवा दिवशी येऊन देशाचे गृहमंत्री अमित काका म्हणाले की आम्ही जाट असल, गुज्जर असल, या ठिकाणी हरियाणामधलं मोठे मोठे आंदोलन असतील, पटेलाचं आंदोलन असेल, आम्ही चिरडून टाकले. पण त्यांना काय माहिती तुम्ही एका साध्या राज्यातले शहा आहेत, या जगाचा बादशाह याच मराठ्यांनी या मातीत मिसळवलाय. त्याच्यामुळे तुम्ही असं समजू नका अमित काका मी शहा असल, पण असे खूप मोठे शहा, कुतुबशहा, बादशाह या ठिकाणी आदिलशहा याच मराठ्यांनी मातीत गाडलेत आणि त्याच्यावर आम्ही वास्तव्य करतोय. त्याच्यामुळे आमच्या तळपायाखाली निखारा आहे. त्याच्यामुळे तुम्ही आमच्या नादाला लागू नका, अन्यथा तुम्ही भस्मसात झाल्याशिवाय राहणार नाही. हे सांगण्यासाठी हा दसरा मेळावा आहे मित्रांनो. अशी कुणी बी यायला लागलेत, आपल्याला माती भडकावायला लागले, पण त्यांना काय माहिती मनोज दादाच्या नेतृत्वाखाली आम्ही भूत स्वीकारलाय. आमच्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी आम्हाला हातात तलवार नको आहे तर पेन हवी आहे. त्या कलमच्या जोरावर आम्ही पेनच्या जोरावर येणाऱ्या काळामध्ये आमचे चांगले चांगले अधिकारी घडवणार आहोत आणि आमच्या समाजाला परत पुन्हा एकदा या देशातच नाही जगात चांगल्या उंचीवर घेऊन जाण्यासाठी ज्या पद्धतीने जगातल्या पाच या ठिकाणी सगळ्यात श्रेष्ठ जाती लढवया समजल्या जातात, ते सगळ्यात टॉपला मराठा जात आहे. त्याच पद्धतीने आज रसातळाला गेलेली जात जर कुठली असेल तर ती पण मराठाच आहे. त्याच्यामुळे आरक्षण मिळालं तर पुन्हा एकदा आपण या जगाला एक चांगली दिशा देण्यासाठी आपण काम करू असं एवढं या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सर्वांना परत पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांना हात जोडून विनंती आहे की शेवटची लढाई आहे, त्याच्यामुळे आपण या लढाईचं साक्षीदार होण्यासाठी आपण या ठिकाणी लाखोच्या नाही तर कोटीच्या संख्येनं हजर व्हावं अशी कळकळीची विनंती करतो आणि परत पुन्हा एकदा माझं लांबच चाललेलं त्या नारायणगडावरच्या मेळाव्यासाठीचा विचार थांबवतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
गावातलं कोणी बोलणार असेल तर समोर या. कोण बोलणार आहे का? काही शंका जर असतील तर शंका विचारा.
या कोणी बोलणार असेल तर आभार फक्त मानायचे नाही, आभार आपल्या माणसाचे कधीच मानायचे नाही. जर कार्यक्रम संपवायचा जर असेल तर आपण हमी द्या की आमच्या घरातून प्रत्येक घरातून एक तरी मराठा सेवक नारायणगडावर जाईल. आहे सर्वांची तयारी? पाठीमाग आहे का? हात वरी करा. पाठीमागील गोष्टी केला नाही की कुठल्या तरी पक्षाला बांधणाऱ्या असणाऱ्या माणसाने यायचं नाही. जे येणार आहेत त्यांनी एकदा जोरदार घोषणा देऊ, छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा. बहुतेक समोरून आवाज कमी आहे, तुम्ही शांत बसा, समोरून आवाज गेला. जोरदार जर तुम्ही घोषणा दिली, कमीत कमी तुमची मुलुंडपर्यंत घोषणा ऐकू जायला पाहिजे. सभागृहातले गप्प बसा, दीपमाळा आणि समोरचे जे काय बुरुजावर मराठी उभारलेले आहेत, कारण शत्रूपासून ते संरक्षण करतात आपलं, त्यामुळं त्यांचा आवाज जास्त यायला पाहिजे. एकदा घोषणा द्या, छत्रपती शिवाजी महाराज की. नाही, आवाज बहुतेक कमीच आवाज आहे. काही जण बहुतेक अमित शहाकडे जाणारे दिसतात.
काहीच नाही वकील साहेब, आमचं कसं आहे, रामदूत गाडी सारखा एक तर आम्ही पेटत राहू आणि पेटलाव की मग पुढे नुसती गाडी पळती, मागं नुसता पुरवठा असतोय. बघा बघा तुम्ही आता आवाज कसा येतो त्यांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की. दीपमाळ्यावाले बहुतेक पेट्रोल उठले, पुरस्कार करून आल्यासारखं काम बघा. पेटायचं तर लागली खरी, कडक लागली, कडक म्हणा छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. सर्वांचे आभार मानतो आणि येणाऱ्या बारा तारखेला या सरकारच्या बारा वाजवण्यासाठी आणि साडेतीन मुहूर्ताचा मोठ करण्यासाठी सर्वांना विनंती करतो की प्रत्येक घरातून किमान एक मराठा सेवक यावा एवढी नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
ढोराळा, जिल्हा उस्मानाबाद येथे नारायणगडाच्या नियोजनासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी उत्स्फूर्तपणे मराठा बांधव सामील झाल्याचे दिसून येत होते.
तसेच यावेळी महिला भगिनीही मोठ्या प्रमाणावर उपस्थित असल्याचे दिसून आले.